सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाल्यामुळे पोस्ट ऑफिस समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महिलांनी पेढे वाटून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. दरम्यान नगर शहरामध्ये अर्ज भरण्याची प्रक्रिया प्रभागनिहाय राबवत आमदार संग्राम जगताप यांनी लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल महिलांनी आमदार जगताप यांचे आभार मानलेत. राज्यात महायुती सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. तर दर महिन्याला प्रत्येकी 1500 रुपये देण्याचं आश्वासन देत जुलै महिन्याला पहिला हप्ता आणि ऑगस्ट महिन्याला दुसरा हप्ता रक्षाबंधनाला देण्याचा वादा केला होता. त्यानुसार सरकारनं रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट दिलंय. लाडकी बहीण योजनेच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाल्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. या सर्वसामान्य महिलांना मोठा हातभार या लाडकी बहीण योजनेमुळे मिळाला.
आमच्या वार्डमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी लाडकी बहीण योजना आणली. त्याचे फॉर्म त्यांनी आम्हाला त्याच्या प्रिंट काढून दिल्या आणि आमच्या एरियामध्ये सर्व महिलांचे फॉर्म अगदी त्यांनी जातीने लक्ष ठेवून भरून घेतले. यामुळे आज आमच्या महिलांच्या खात्यावर प्रत्येकीला 3-3 हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहे. त्याचंच हे म्हणून आम्ही आज हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. त्यामुळे आपल्या सरकारचे तसेच आमदारांचे खूप खूप आभार.
यावेळी लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य तथा माजी शहराध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, प्रकाश भागानगरे, वरिष्ठ पोस्टमास्तर अश्विनी फुलकर, स्मिता कुलांगे, साधना बोर्डे यांसह महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.